डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुरुत्वाकर्षण. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीन जुलै दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भक्त लोकांना, भक्त मंडळींना जे गुरुचं आकर्षण असतं, हे आकर्षण म्हणजेच गुरुत्वाकर्षण यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले. गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले. ज्यांची शिष्य व्हायची लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. ज्यांची शिष्य व्हायची लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले. गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले. ज्यांची शिष्य सुद्धा व्हायची लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. ज्यांची शिष्य व्हायची सुद्धा लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. ते सुद्धा आता गुरु झाले. सदरी वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपण कितीही डोळे उघडा, आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते. आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते. अनेक प्रसंग घडतात, अनेक गुरूंचा भांडाफोड होतो, त्यांचे कारनामे उघड होतात. लोक त्यांना कितीही सांगतात की गुरूंच्या नादी लागू नका, तरीही त्यांची भक्ती काही कमी होत नाही. म्हणून आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते. आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते. शिष्यांचा वेडपटपणा गुरूंची गुरुत्वाकर्षण शक्ती असते. शिष्यांचा वेडपटपणा हीच गुरूंची गुरुत्वाकर्षण शक्ती असते. गुरुत्वाकर्षण शक्ती असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुरुत्वाकर्षण शक्ती. गिरायकांची गर्दी बघून, गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले.
गिरायकांची गर्दी बघून वाटेल ते धंदे सुरू झाले. ज्यांची शिष्य व्हायची लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. ज्यांची शिष्य व्हायची लायकी नाही ते सुद्धा आता गुरु झाले. शेवटचं, दुसरं आणि पुढचं कडवं. आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते. आपण कितीही डोळे उघडा, शिष्यांची गुरुवर भक्ती असते आणि शिष्यांचा वेडपटपणा गुरूंची गुरुत्वाकर्षण शक्ती असते. शिष्यांचा वेडपटपणा हीच गुरूंची गुरुत्वाकर्षण शक्ती असते. गुरुत्वाकर्षण शक्ती असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुरुत्वाकर्षण शक्ती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.